पाचोरा तालुक्यातील नगरदेवळाजवळील निपाणे गावातील सुमारे 65 कार्यकर्त्यांनी भाजपा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टी पक्षात आज दिनांक 30 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पक्षप्रवेश केला आहे. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळाजवळील निपाणे गावातील सुमारे 65 कार्यकर्त्यांनी भाजपा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी सैनिक प्रदीप पाटील, माजी सैनिक गोरख पाटील, निलेश पाटील, गणेश पाटील यांचेसह सुमारे 65 कार्यकर्त्यांनी हा प्रवेश केला असून गावातील मुख्य चौकात हा पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
भरपूर सारे प्रवेश सोहळे केले. रोज कंटिन्यू प्रवेश सोहळे सुरूच आहेत.
यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी आतापर्यंत, प्रदीप भाऊ, गणेश भाऊ, मग सगळ्यांना, काका, भरपूर सारे प्रवेश सोहळे केले. रोज कंटिन्यू प्रवेश सोहळे सुरूच आहेत. रोज 100-200 प्रवेश सोहळे चालूच असतात. वेगळ्या भागातली लोक येत असतात, आम्ही त्यांना भेटत असतो. प्रवेश सोहळे चालू, काय ना काहीतरी चालू असतं. पण आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जे काही मी प्रवेश सोहळा केला, त्याच्यामधला सगळ्यात चांगला आणि जो माझ्या हृदयाला भावला तो हा प्रवेश सोहळा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.